रक्षाबंधन स्पेशल स्वस्तात मस्त अशी मिठाई कशी बनवायची ते पाहणार आहोत. खायला अगदी चवदार लागते आणि मोजक्याच साहित्यात होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी आपण इथे एका कढईमध्ये 2 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हात पाण्याने ओला करून घ्यायचा आणि तो शेंगदाण्यांना व्यवस्थित पुसून घ्यायचा. आता गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि लो फ्लेमवरती आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. ओला हात थोडासा पाण्याचा लावल्यामुळं शेंगदाण्यावरचं साल पटकन निघतं. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि लो फ्लेमवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता मेजरमेंटसाठी तुम्ही घरातील एक वाटी, कटोरी हे वापरू शकतात. शेंगदाणे व्यवस्थित आपले भाजलेले आहे, त्याच्यावरचं सालही निघतंय. शेंगदाणे आपल्याला जास्त भाजायचे नाहीत, फक्त साल त्याच्यावरचं निघलं पाहिजे एवढेच भाजायचे आणि नंतर याचं साल आपण काढून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे ओतून घेऊ आणि मिक्सरला हे फिरून घेणार आहोत. शेंगदाणे आपण कूट करून घेतले. आता हे व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचे. चाळण्यासाठी मी इथं ज्वारीचं पीठ चाळण्यासाठी जी चाळणी वापरतो ती इथे वापरलेली आहे. व्यवस्थित चाळून घ्यायचं. राहिलेले मोठे कण असतील शेंगदाण्याचे परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि नंतर हे आपण व्यवस्थित फिरवून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व शेंगदाणे इथे बारीक करून झालेले आहेत. आता पॅनमध्ये आपल्याला पाक बनवायचा आहे. यासाठी आपण 2 वाटी शेंगदाण्याला इथं 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि 0.75 वाटी पाणी. मेजरमेंटसाठी एकच वाटी किंवा कटोरी ठेवा म्हणजे लक्षात राहील. आता हे व्यवस्थित साखर मिक्स झालेले आहे. आता आपल्याला पाक कसा चेक करायचा हे पाहायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे असतं की पाक कसा चेक करायचा. आता उलटण्यावर आपण थोडंसं पाक घेतलेला आहे आणि दोन्ही बोटाच्या साहाय्याने आपण तो चेक करून पाहणार आहोत. दोन्ही बोटाच्या मध्ये पाहू शकता हलकीशी तार दिसते, तार होती आणि कट होती. या स्टेजला समजून जायचं आहे की आपला इथे पाक तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण इथे लोच ठेवलेले आहे, बंद करायची नाही. जे आपण सुरुवातीला शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलेलं आहे ते निम्मं अगोदर टाकून घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदा सगळं वापरायचं नाही, निम्मं वापरायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. राहिलेलं सर्व शेंगदाण्याचं कूट याच्यात ओतून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आवडीप्रमाणे तुम्ही इलायची पूडही वापरू शकतात किंवा नाही वापरली तरी चालेल. 3 ते 4 चमचे आपण इथे मिल्क पावडर वापरलेले आहे. मिल्क पावडर वापरा म्हणजे मिठाई खायला अगदी मार्केटसारखीच लागते. आता इथं जास्त जर वापरायचे असेल मिल्क पावडर तरी वापरली तरी चालणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवली, लो फ्लेमवरती आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिश्रण आपलं घट्टसर झालं पाहिजे या पद्धतीने. आता पॅन सोडायला लागलेला आहे. या स्टेजला समजून घ्यायचं की आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम इथे बंद करून घेणार आहोत. मी इथं प्लास्टिकची एक बॅग घेतलेली आहे किंवा बटर पेपर घेतला तरी चालेल. थोडंसं तूप घेतलं आहे, प्लास्टिकच्या बॅगला आपण व्यवस्थित लावून घेणार आहोत आणि जे बनवून घेतलेलं आहे मिश्रण याच्यातलं निम्मं आपण याच्यात ओतून घेणार आहोत आणि राहिलेलं याच्यात आपण थोडासा फूड कलर वापरलेला आहे. कलर वापरला आहे त्यामुळे अगोदर ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत.
आता आपण प्लास्टिक बॅगवरती जे मिश्रण काढून घेतलेलं आहे हाताच्या मदतीने व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहोत. जसं व्हिडिओमध्ये दाखवलं या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी इथे प्लास्टिकची बॅग वापरली, हवं असेल तर तुम्ही इथे बटर पेपर वापरला तरी चालेल, पण प्रत्येकाच्याच घरी बटर पेपर असतो असं नाही. आपलं मिश्रण गरम असतानाच आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. थंड होऊ द्यायचं नाही तर मिठाई आपली सेट होणार नाही. गरम असतानाच आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण याला स्क्वेअर शेप तयार करून घेणार आहोत किंवा एखाद्या डब्यामध्ये ठेवून त्याला आकार दिला तरी चालेल. आता हा बाजूला ठेवून देऊ आणि राहिलेली दुसरी कलरची मिठाई तीही आपण अशाच पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. थोडीशी घाई करायची, थंड झाल्यानंतर ही व्यवस्थित मिक्स होत नाही, काळजी घ्यायची, त्याच्यामुळे गरम असतानाच व्यवस्थित करायची. एकावर एक आपण ही ठेवून घेणार आहोत. हलकीशी हाताने दाबून घ्यायची आणि सेट होण्यासाठी अगदी 5 मिनिटातच ही तयार होते, जास्त वेळ लागत नाही. थंड झाली की आपण लगेच कट करून घेणार आहोत. कमी वेळेत आणि झटपट अशी होणारी आपली इथे मिठाई तयार झालेली, अगदी कमी खर्चामध्ये तयार होते.